खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील महात्मा फुले मार्केटमध्ये मध्यरात्रीपासून गुरुवारी तेरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळपर्यंत गुंडांनी धुमाकूळ घालत चार ते पाच जणांवर प्राणघातक हल्ले केल्याचे अडते व शेतकऱ्यांनी सांगितले आहे. सकाळी मार्केटमध्ये आलेल्या बाजार समितीच्या संचालकांना देखील मारहाण केली. चाकण पोलीस ठाण्यात अद्यापपर्यंत गुन्हाच दाखल करण्यात आलेला नाही. रात्रीच्या गंभीर मारहाणीच्या घटनेनंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या पाच ते सहा जणांना पुन्हा सोडून देण्यात आल्याने त्याच गुंडांनी पुन्हा मार्केटमध्ये येऊन दहशतीचा थरार करत संचालक आणि नागरिकांना मारहाण केल्याचा आरोप आडते असोसिएशनने केलाय. अडत्यांनी बेमुदत बंद पुकारलाय. चाकण मार्केटमध्ये रात्रीपासून नेमक्या काय घटना घडल्या याबाबत प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी काय सांगितलंय पाहूयात.
रात्री दीड ते दोनच्या सुमारास अज्ञात हल्ला हल्ला केलेला आहे. हमाल मापाडी असेल, आरती असेल, यांनी दहशत माजवलेली आणि या ठिकाणी दहशत माजवली असता त्यांनी डायरेक्टरला आम्ही आडत्यांनी हमालांनी फोन केला, त्यांनी तो अटेंड केला. त्यानंतर ते सकाळी आल्यानंतर त्यांनी चौकशी सुरुवात केली. चौकशीला सुरुवात केल्यानंतर वा कुणाला काय आले, कशावरून भांडण आली, की कशावरून दहशत माजवली हे विचारपूस केली असता त्यांना रात्री काहीतरी दीडच्या दोन सुमारास पोलिसांनी काहीतरी घेऊन गेले होते, अटक केली होती. त्यानंतर परत सकाळी डायरेक्टर आल्यानंतर ते चौकशी करत असताना त्यांच्यावर देखील हल्ला केला आहे आणि हल्ला केल्याच्यानंतर आडते सुद्धा एकदम भयभीत झालेले आहेत किंवा कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही किंवा काय नाही. त्याच्यामुळे आडते असोसिएशननी असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत आम्हाला संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मार्केट बेमुदत बंद ठेवणार आहे. त्याच्यामुळे आडते असोसिएशन अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सचिव या नात्याने मी सगळ्यांना सांगतो की सगळ्यांनी आता दहशतीखाली सगळे वावरत आहेत. हमाल मापाटांना विनाकारण दहशत करून विनाकारण मारले, एकाला रात्री मारले त्याला चाळीस टाके पडलेत, पुन्हा फरशी मारले त्याच्या पाय फ्रॅक्चर झालेले आहे. अशा बऱ्याच ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि विनाकारण कुठलीही गोष्ट आज नसताना. आता डायरेक्टरचं त्याची काय डायरेक्टरचं काम आहे, डायरेक्टरनी सगळ्यांनी मार्केटला विचारायचं काम आहे, त्यांनी विचारलं त्यांच्यासुद्धा दहशती हल्ला केला आहे. केल्यानंतर परत दुसऱ्यांदा एखादा एका हमाल होता कुठं काय त्याला पण मारले आणि काय बघतो आर आरे आरे करून ते गुंड निघून गेले. म्हणजे पोलीस कुठली कारवाई करणार आहे का नाही ते एवढं आम्हाला सांगा. मार्केट कमिटी याच्यावर काय ॲक्शन घेईन की अडचणला काय संरक्षण देईन का नाही देईन हे आम्हाला सांगा. तोपर्यंत आम्ही मार्केट चालू ठेवणार नाही असं आरती असोसिएशन नाही. आणि नऊ वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारचे पोलीस आले नाही. रात्री घेऊन गेले, त्यानंतर परत फोन केला मार्केटच्या आत गोपाळ साहेबांनी, त्यांनी सुद्धा फोन केला आहे. त्यात अजून काही पोलीस यंत्रणाची कुठली काही कारवाई दिसत नाही. त्याच्यामुळे आरती असोसिएशन सगळं द भयभीत झालेले आहे. तोपर्यंत मार्केट असोसिएशन सगळं संरक्षण भेटत नाही तोपर्यंत मार्केट चालू नाही घेणार, चालू ठेवणार नाही असं आरती असोसिएशन निर्णय घेण्याचा विषय चालू आहे.
रात्री पकडलं होती गाडी, त्या बरोबर पकडलं होतं पोरांना, परत सोडलं आणि सकाळी परत परत पुन्हा मारलं.
कोण आहे?
हा.
माझ्या आम्हाला बाकीचं इथं येऊन त्यांनी उठून एकाला मारत एकाला बाकीचं आहे ना तिथे पायावरती काय न- काच बा- न- बाटलीची फोडून मारली. मी को- याची पण माझ्या हमालांची माझी जबाबदारी मी आडत्या म्हणून ज्ञानेश्वर वाळूंज मी आडत्या आहे. मी यांना बाकीचा माल खाली करायला ठेवत असतो आणि त्यांची जबाबदारी घ्यायचं कोण? यांनी नाही जबाबदारी घेतली तर
काय झालं म्हणजे तुम्ही डायरेक्ट
संचालक ज्या नंतर परत नाही त्यांना येऊन त्यांना नेलं पोलिसांनी, परत त्यांना बाकीचं सोडलं नाही तर परत संचालकावरती हल्ला केला.
झोपत होतो आम्ही, ती खालून रिक्षा न्यायला तिकून मग त्यांच्या रिक्षात गोट बिट होते सगळे, कोयत बित, ती खालून कोणी दिसली कोण लहान इथवर इथवर आली आणि हप्ता द्या म्हणायची, हप्ता हप्ता हा
हम्म. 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 हम्म? हप्ता द्या म्हणायचे. बर, किती जणांवर हल्ला केला रात्री काय?
दोघा तीन हप्ता केला, एक जण दवा दवाखान्यात
तुम्हाला तू दवाखान्यात दिले, तुम्हाला काय लागले?
मला ते काय हाणलं का त्याच्या हातात काय होतं, बाटली होती.
हम्म.
हे इत- हे ना हे हे असं चिरले माऊ.
हम्म. हम्म.
मार्केटमध्ये रात्री दीड ते दोन वाजता काही सात ते सात जणांच्या टोळक्याने इथं दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. तर मला रात्री दोन वाजल्यापासून तर इथं शेतकऱ्यांचे, हमालांचे व आडत्यांचे फोन येत होते. मी ते सगळे अटेंड केले आणि त्याची माहिती घेत मी मार्केटमध्ये फिरत होतो की कुठं काय झालं, प्रत्येक कुणाची कुणाला मारले, काय करत, कुठं वा दारूच्या बाटल्या आहेत, ते सगळं मी माहिती घेत फिरत होतो. तर त्यांना कुणीतरी कळलं का काय कसं कळलं त्या लोक लोकांना मला माहिती नाही. ते माझ्या अंगावर मार्केटला आले. मार्केटला आल्यानंतर पुन्हा माझ्यावरती त्यांनी हल्ला केला. त्यांच्या हातात काठी होती आणि हाताने मला मार त्यांनी मारहाण केली. आणि त्याचप्रमाणे परत त्यांच्या रिक्षामध्ये कोयता होता, ते कोयता आणायला चालले होते, परंतु माझ्या काही सहकाऱ्यांनी त्यांना अडवलं आणि मला बाजूला नेलं. त्याच्यामुळं माझ्यावरचा तो कोयत्याचा हल्ला वाचला. अशी परिस्थिती आहे. कसल्याच कोणतीच गोष्ट म्हणजे मी त्यांच्याशी काही बोललो नव्हतो, काय नव्हतं, ते डायरेक्ट माझ्या अंगावरती जाऊन आले.
महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण या ठिकाणी तरकारी भाजीपाला विभागामध्ये रात्री ठीक एक ते दीडच्या दरम्यान स्थानिक गुंड, कोणत्या ठिकाणचे ते नाही सांगता, पण स्थानिक गुंडांनी रात्री जे बाजार समितीच्या यार्डमध्ये जो धुमाकूळ घातला इतका भयावह होता की समोरच्या लोकांची मुलाखत घेतली असता ते समजलं की ते भय किती होतं. दगड उचलून टाकत होते, वीट उचलून टाकत होते, काठी उचलून मारत होते. तर एक ड्रायव्हर आणि एक हमाल या ठिकाणी जखमी झालेला आहे आणि एकाला मुक्का मार लागलेला आहे. असे तीन लोक जखमी या ठिकाणी झालेले आहेत. त्यांना डॉक्टरकडे वगैरे नेण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि पुन्हा सकाळी त्यानंतर त्यानंतर रात्री पोलीस स्टेशनला फोन केलं, पोलीस या ठिकाणी आले, गुंडांना घेऊन गेले आणि गुंडांना घेऊन गेले आणि त्यानंतर पुन्हा सकाळी सहा वाजता गुंडांना सोडून दिलं.
नाही, मग त्याच्यानंतर काय केलं तुम्ही रात्री तो?
गुंडांनी पुन्हा यार्डमध्ये येऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आमच्या बाजार समितीचे संचालक महेंद्र शेठ गोरे यांच्यावरही त्यांनी हल्ला केला आणि अशा प्रकारची दहशत या ठिकाणी माजवली. आणि आताही आता साधारण नऊ वाजलेत, नऊ वाजता सुद्धा गुंड गेटवरती आहेत अशी माहिती मिळते आम्हाला. पोलीस स्टेशनला आत्ता सुद्धा चार वेळा फोन केले तरी अजून पोलीस या ठिकाणी पोहोचत नाहीयेत. साहेब, रात्री दीड दोन वाजता जे ज्या लोक गुंडांना अटक केली त्याच गुंडांना सकाळी पहाटे सहा वाजता सोडून दिल्यानंतर पुन्हा आम्ही महेंद्र शेठ गोरे या यांना बऱ्याच तक्रारी गेल्यानंतर ते या ठिकाणी आले. बाजार समितीचे संचालक यांना त्यांनी त्यांनी सर्व पाण्याची व्यवस्था केली. तर आम्ही ते गोडाऊनकडे वगैरे राऊंड मारत यार्डमध्ये राऊंड मारत असताना आणि सभापती साहेबांना फोन केलं आणि राऊंड मारत असताना अ, संचालकांवर सुद्धा फो- त्यांनी हल्ला केला गुंडांनी.
आता हं. हल्ला केला. बरं, आता ही रात्री जी घटना घडली त्यावेळेपासून आता सकाळपर्यंत सचिव आणि सभापती इथं आलेत का मार्केटमध्ये?
हं. अ, साहेब आता
नि आलेत का निघालेत का नाही? नाही आले.
साहेब तो नका ना प्रश्न विचारू मला हो. त्यांचा त्यांचा प्रश्न मला विचारा, मला माझ्या पुरते प्रश्न विचारा.
नाही ना, आलेत का नाही एवढं विचार, एवढं मी विचारतोय.
ते साहेब कट करा तेवढं.
संजय बाजीराव वैले, चाकण मार्केट यार्डचे अध्यक्ष, सरकार असोसिएशनचे. आज जी दहशत झालेली आहे ही पूर्णपणे जबाबदार हे प- गुंडगिरीचा झालेला आहे. आणि याच्यात विशेष महत्त्व म्हणजे कसं आहे की पूर्णपणे दहशत झालेली आहे. ही दहशत कमी करण्यासाठी पोलीस स्टेशनने सहकार्य करावे आणि ती सर्व अ, टवराज पोरं, कुठल्या वस्तीवरची पोरं सगळे येऊन धिंगाणा करतायत, हाणामारी करतायत. दलाल, हमाल, मापाडी यांच्यावर सगळ्यांवर यांच्यावरती सगळा हल्ला होतोय आणि याची कारवाई व्हावी ही विनंती.